मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग वीस. आता पुढे. पारवी, मी आलोच, इथेच शेजारी जाऊन येतो. माझा मित्र राहतो इथे. वैभव म्हणाला तसे तिने मान हलवत होकार दिला. वैभव गेला तसे मंजरीने चहा करण्यासाठी पारवीला आवाज दिला. पारवी, जरा सर्वांसाठी मस्त चहा कर. मंजरी, अगं तिला काय सांगतेस, सोनलला सांग. मामी म्हणाली. नाही नको मामी, मी करते चहा. पारवीने किचनमध्ये जात चहा बनवायला ठेवला तसे मामी तिथे येत म्हणाल्या, पारवी, रात्रीच्या जेवणात काय बनवायचं? वैभवला काय आवडते? मामी म्हणाल्या. त्याच्या आवडीचेच बनवा. दुपारी साधेच जेवण होते, आता काहीतरी वेगळं चांगले बनवा. आजी जरा जोरातच हॉलमधून म्हणाल्या. त्याला पुरणपोळ्या आणि मोदक आवडतात. आई, पारवी मस्त स्वयंपाक करते, तिलाच आपण स्वयंपाक करायला सांगू. मंजरी मुद्दाम. वैभवला तर विशेष असे गोड पदार्थ जास्त आवडतच नव्हते, पण ते कठीण होते म्हणून मंजरीने ते सुचवले होते. पारवी थोड्या टेन्शननेच पाहू लागली, कारण तिला ते दोन्हीही येत नव्हते. पण ते ऐकून मामी खुश झाल्या. त्यांना वाटले खरंच पारवीला चांगला स्वयंपाक येत असावा. हो का, चांगले आहे मग. मी सामान शोधून देते, स्वयंपाकाला आत्ताच सुरुवात करावी लागेल. तुम्ही दोघी पण तिला मदत करा, मी गोट्याकडे जाते. असे म्हणत मामीने त्यांना सामान काढून दिली आणि त्या त्यांच्या घरामागे असलेल्या गोठ्याकडे गेल्या. त्यांना तिकडे काही काम होते. पारवीला कुठून सुरुवात करावी कळेना. तिने सर्वांना आधी चहा दिला आणि मग पुन्हा किचनमध्ये येत ते सर्व सामान पाहू लागली. मंजरी नेमकी डोकंदुखीचे नाटक करून खोलीत गेली. तिचं डोकं दाबायचं कारण देत सोनलही गेली. त्या दोघीही बहिणी खोलीत गेल्या त्या काही बाहेर येईना. त्या आतून तिची मज्जा बघत होत्या. बघू आता कसे बनवते स्वयंपाक, मला तर तिची मज्जा पाहायची आहे. जास्त हुशार समजते ना वैभव तिला, आता बघू काय करतोय. मंजरी आत खोलीत जात म्हणाली. नाहीतर काय, पोळीमध्ये सार आणि मोदकमध्ये पुरण नाही भरले म्हणजे झाले. असे म्हणत त्या दोघीही एकमेकींकडे टाळी देत हसू लागल्या. इकडे पारवी किचनमध्ये एकटीच रडकुंडीला आली होती. तिला कुणाला सांगावे, काय करावे कळत नव्हते. ती स्वतःलाच म्हणाली, आता काय करशील पारवी, पुरणपोळीमध्ये कधी पुरण भरले आहेस का आयुष्यात? आली मोठी स्वयंपाकीण. आता काय करशील, काय बनवशील? तुझ्या नवऱ्याला पण हेच पदार्थ आवडायचे होते का? आता त्याला आवडतात म्हणजे सावित्रीने बनवायलाच हवे. आर नाही तर पार. स्वतःशीच म्हणत तिने मोबाईल काढला आणि रेसिपी पाहू लागली. तिकडून सोनलने डोकावून पाहिले तर पारवी मस्त मोबाईलमध्ये पाहत होती. तिने मंजरीकडे पाहत म्हटले, ती जेवण बनवायचं सोडून मोबाईलमध्ये पाहत आहे. सोनल म्हणाली, काही येतच नाही तर काय करील. असे म्हणत दोघी हसू लागल्या. आजी आली आणि तिने तिला एकटीला पाहून मदत करू लागली. तिने त्याला आराम करायला सांगितले आणि मी बनवते असे सांगून ती बनवू लागली. पण तरी तिला त्रास नको म्हणून आजीने तिथंच थांबून तिला किरकोळ मदत करू लागल्या. ही आजी कशाला तिला मदत करत आहे, आपल्याला तर नाही करत कधी. सोनल तिकडे बडबडत होती की वैभव आला. तिथे पारवी आणि आजीला दुसरे कुणी नव्हते पाहून तो इकडे तिकडे पाहू लागला. तुम्ही दोघीच? आणि मंजरीताई, सोनल कुठे आहेत? वैभव, मंजरीताईंचे डोकं दुखते आणि सोनल ताई बाम लावून देत आहे. पारवीने सांगितले. पण त्याला ते पटले नाही. मगाशी तर ठीक होती, आता काय झाले हिला? त्याने मंजरीच्या खोलीचे दार ठोठवले. दार सोनलने उघडले तसे मंजरी डोकं धरून राहिली. काय होत आहे ताई? डोकं कसे अचानक दुखू लागले? वैभव तिच्या समोरून बेडवर बसत. अरे ते सकाळपासूनच दुखत होते थोडे थोडे. मंजरीला काय सांगू कळत नव्हते. मग चल दवाखान्यात जाऊया. वैभव मुद्दाम. एवढ्यासाठी कशाला दवाखान्यात जायचे? मी गोळी घेऊन झोपेन, मग बरं वाटेल. मंजरी म्हणाली. बघू कोणत्या गोळ्या आहेत तुझ्याकडे, मी चेक करून सांगतो. वैभव तिचा हात धुवून मागे लागला होता. अरे तू पाहून काय करशील, तू का डॉक्टर आहेस का? जाऊ दे, तू जा बाहेर बस, मी पडून राहते. मंजरी म्हणाली. असे कसे? तुला बरं नाही म्हटल्यावर मला कसे चैन पडेल? थांब मी डोकं चेपून देतो. असे म्हणत त्याने तिच्या मागे उभे राहत तिचे डोके दाबायला सुरुवात केली. दाबायला काय तर फोडायला. ते डोके फोडायचे आहे का? मंजरी म्हणाली. दोघांची मस्ती सुरू होती. आगाऊ कुठला, अजून सुधारला नाही तू. मला वाटले लग्न झाल्यावर सुधारशील. मंजरी त्याच्या पाठीत मारू पाहत होती. तो चुकवत होता. ए तू जाडी झाली आहेस आता. माझ्याशी कॉम्पिटिशन करू नकोस, नाहीतर हाडे मोडून घेशील. वैभव हसत म्हणाला. बोलता बोलता त्याचे लक्ष सोनलकडे गेले. ती मात्र गप्प त्यांच्याकडे पाहत होती. त्याचं लक्ष तिच्याकडे गेले तसे शांत झाला. तुझं तर नाही ना डोकं दुखत? वैभव तिला म्हणाला. नाही. मग जा ना, पारवीला मदत कर, मंजरीताईंचे डोके दाबून देतो. वैभव म्हणाला तसे. पण मी? सोनल थोडी चिडली. का? तुला नाही येत का स्वयंपाक? तू तर सुगरण आहेस ना? मग जा बघू घरटे बांध, म्हणजे स्वयंपाक कर. वैभवने तिला जाण्यासाठी सांगितले तसे ती रागाने निघून गेली. किचनमध्ये पारवी आजी सोबत स्वयंपाक बनवत होती. ते पाहून ती रागाने बाहेर निघून गेली. तिला तिची मदत करायची नव्हतीच. इकडे वैभव आणि मंजरी खोलीत बोलत बसले होते. मंजरीने तिच्या फोनमधून एका मुलाचा फोटो काढून वैभवला दाखवला. कोण आहे हा? हा मुलगा सोनलसाठी पाहिला आहे. कसा वाटतो? मस्त आहे ना? डॉक्टर आहे. पुण्यामध्ये मोठा फ्लॅट आहे. ते सगळे हायफाय माणसे आहेत. असे स्थळ लाखात एक असते. एवढा स्मार्ट मुलगा मी तर पाहिलाच नाही. त्याने तर सोनलला पहिल्यांदा पाहिल्यानंतरच पसंत केली. आता फक्त आमच्या उत्तराची वाट पाहत आहेत. मंजरी ॲटिट्यूड मध्ये म्हणाली. हो का? मग देऊन टाकायचे ना उत्तर.
कसली वाट पाहत आहेत? वैभवला काही फरक पडला नव्हता. हो, लवकर कळवणार आहोत. मग जमले की कळवू. बरं झाले तू नकार दिला, नाहीतर तिला एवढा चांगला मुलगा मिळाला नसता. मंजरी, सोनलला पसंत आहे ना? त्याने सहज विचारले. तिला तर इतका आवडला आहे की काय सांगू. मंजरी बोलत होती की आजीने आवाज दिला, अगं मंजे, स्वयंपाक झालाय, आता जेवायला तरी बाहेर या. आजी खेकासली. पारवी रेसिपी पाहून हळूहळू बनवू लागली. सर्व स्वयंपाक झाला तेव्हा सर्व पंगत बसली. सर्व स्वयंपाक पारवीने केला असे समजल्यावर मामीने सोनल आणि मंजरीला चांगलेच सुनावले. कारण आजीने त्यावर मामीला ऐकवले होते. त्यामुळे त्यांनी खोलीत जाऊन दोघींनाही चांगलाच दम भरला आणि त्यांना वाढायला सांगितले. सर्व बनवलेल्या स्वयंपाकाची स्तुती करत होते. पारवीने सर्वप्रथमच बनवले असले तरी तिने खूप लक्षपूर्वक रेसिपी पाहून बनवले होते. वैभव तर मग काय एकदम खुश. त्याने तर सर्व पदार्थांची तोंड भरून स्तुती केली. पारवी पण खुश झाली. सोनल आणि मंजरी खजील झाल्या होत्या. जेवण पारवीने बनवले होते तेव्हा बनवताना तिने चुकून जरा जास्त भांडी वापरली होती. आता त्या सर्व भांड्यांचा ढीग पडला होता. तो त्या दोघींना आवरावा लागला. रात्री मामीने त्यांना सोनलच्या खोलीत झोपायला पलंगाला नवीन चादर टाकून बिछाना केला. ती खोली आडोशालाही होती पण तिथे दार नव्हते. ते पाहून वैभवने तर डोक्याला हातच मारून घेतला. पारवीला त्याच्या मनातले कळत होते तसे ती हसू लागली. काय झाले हसायला? तो, कुठे काय, मी असेच हसली. ती हसू दाबत. मला हसलीस ना? पण मला नाही फरक पडत दार असो किंवा नसो. त्याने तिला जवळ ओढत म्हटले. ए नको ना वैभव, सोड ना. तू इथे पण? इथे नको. पारवी लाजत म्हणाली. का इथे का नको? तो तिच्या दंडाला धरून तिला पुन्हा जवळ ओढत म्हणाला. नाही नको म्हटले ना, समोर खिडकी आहे आणि दार पण नाही, तुला कळत नाही का? ती इकडे तिकडे पाहत समोर खिडकी होती. मग खिडकी लावून टाकू आणि दारातून आता यावेळी कुणी येणार नाही, सगळे झोपले असतील. तो मुश्किलपणे म्हणाला. नाही नको. ती त्याला थांबवत. अरे मग काय करू मी, तूच सांग आता. दूर हो, आपण मस्त गप्पा मारूया. ती त्याला दूर करत म्हणाली. ती मिठीतून दूर होत. आपण मस्त गप्पा मारूयात. ती त्याला दूर करत म्हणाली. ए मला नाही मारायच्या गप्पा वगैरे, माझा मूड काहीतरी वेगळा आहे. तो तिला मिठीत घेत तो तिला मिठीत घेत ओठांवर ओठ ठेवण्याचा प्रयत्न करू लागला. नको ना वैभव, कुणी कुणी आले तर मग? ती प्रतिकार करत म्हणाली. आले तर आले. तो बेफिकीरपणे म्हणाला. ती नको नको म्हणत होती पण त्याने तिला पलंगावर पाडले आणि वर येत तिची हनुवटी वर घेत तिच्या ओठांवर ओठ टेकवले. मग त्याने हळूच तिचे पदर दूर सावरत तशी ती पुन्हा सावध झाली. दोघांमध्ये थोडी झटापटी झाली. नको ना वैभव, झोप आता. ती पुन्हा पदर सारखा करत होती. हृदयाची वसंत फुलताना प्रेमाचा रंग यावे, प्रेमात रंग भरताना दुनियेसे का डरावे. तो गाण्याची ओळ म्हणत तिच्या गालाला चावला आणि त्याने त्याचा शर्ट काढून टाकला. हट नालायक. ती त्याला दूर करत. बाहेर सोनल तिचे कपडे घेऊन पारवीला द्यायला आली होती. तिला तर तिचे कपडे पारवीला द्यायचे नव्हतेच, पण तिचा नाईलाज झाला होता. ती खोलीजवळ आली तेव्हा तिला आत त्या दोघांचा आवाज ऐकू आला. दोघांची प्रेमळ नोकझोक सुरू होती. ती त्यांना तिने डोकावून पाहिले आणि ती जळून लाही झाली. तिने रागानेच दाराच्या कडेवर टकटक केले. कोण आले मध्येच? वैभव थोडा चिडला. पारवी मात्र लाजली होती. ती तिचा पदर सारखा करू लागली, ज्यात त्याचा पाय अडकला होता. त्याने कसेबसे पाय काढत तिच्या खांद्यावर पदर टाकला. वैभव. सोनलने आवाज दिला तसे वैभव शर्ट अंगावरचा चढवत दारापाशी आला. त्याने विस्कटलेले केस आणि अर्धवट घातलेला शर्ट पाहून तिला अंदाज आला की दोघांमध्ये आता पूर्वीसारखा वाद राहिला नाही. नक्कीच पारवी आता त्याच्याशी चांगले वागत असेल. हे कपडे आहेत पारवीसाठी. तिने त्याच्या हातात पिशवी दिली. Thanks. तो म्हणाला तशी ती काही न बोलता नाक फुगवत निघून गेली. सोनल तिच्या बिछान्यावर पडली होती, पण तिला काही झोप लागेना. त्या दोघांना असे सुखात एकत्रित तिला पाहवत नव्हते. म्हणून तिने जाणून मुद्दाम लाईटचा स्विच बंद केला आणि फ्यूज काढून काढून ठेवला. इकडे वैभव आणि पारवी गप्पा मारत बसले होते की अचानक लाईट गेल्यामुळे तिने घाबरून त्याला मिठी मारली. आता काय झाले? आता नाही कुणी पाहणार का? वैभव हसत. लाईट गेली आहे मग कसे? आणि लाईट अशी अचानक कशी गेली? हे लाईटवाले पण ना. पारवी चिडून. ए, यात लाईटवाल्यांची काही चुकी नाही. काहीतरी तांत्रिक अडचण आली असेल. त्यात त्यांची बिचाऱ्यांची काही चूक नाही. वैभव म्हणाला. तू लाईट डिपार्टमेंटमध्ये काम करतोस म्हणून ना? पारवी. अगं तसे नाही पारवी. विनाकारण वीज कर्मचारी लाईट नाही घालवत. लाईट फक्त काही प्रॉब्लेम झाला तरच जाते. जर एखाद्याच्या घरी चोरी झाली तर तू असे म्हणशील का, हे पोलीस पण ना, चोरी झाली म्हणून त्यांना दोष देशील का? कारण चोरी कुठेही होऊ शकते त्यांच्या नकळत. तसेच लाईटची पण वायर कुठे पण तुटू शकते विद्युत कर्मचाऱ्यांना नकळत. आणि त्यांना नक्की कुठे लाईट फॉल्ट झाला आहे हे चेक करण्यासाठी किती वेळ लाईट ट्रिप करावी लागते हे त्यांनाच माहीत. वैभव म्हणाला. बापरे, असे आहे. सॉरी सॉरी, मी तर हा विचार कधी केलाच नव्हता. बरं तू झोप, मी चेक करून येतो लाईट का गेली आहे. कारण शेजारी लाईट आहे असे वाटते, उजेड दिसत आहे. गाण्याचाही आवाज येत आहे. तो तिला मोबाईलची टॉर्च लावून देत उठला तसे ती पण उठली. मी एकटी येते.
नाही थांबणार. बरं मग चल तू पण. ते हॉलमध्ये गेले. तिथे सर्वांना गरम होत होते म्हणून दार उघडून गोंधळ सुरू होता. वैभवने पण लाईट मारून मीटर चेक केला तर फ्यूज गायब होते. आता एवढ्या रात्री कुणी असे केले असेल? गावात तसे चोर बरेच होते. पण आत्ता दुसरा फ्यूज मिळणं मुश्किल होते. तरी त्यांनी प्रयत्न केला. स्विच कुणीतरी काढला आहे वाटतं. गावात बावळट मुलं आहेत आमच्या. आजी पारवी, तू हॉलमध्ये झोप आमच्यासोबत. मंजरी म्हणाली. नको, इथे अडचण होईल. मी तिकडे मी तिकडे टार्च लावली आहे. चल पारवी. वैभव तिला घेऊन गेला. रात्री लाईट नव्हती म्हणून कुणीच नीट झोपले नव्हते. जेव्हा सोनलने मध्यरात्री जाऊन डोकावले तेव्हा वैभव तिथलं वर्तमानपत्र घेऊन तिला हवा घालून हवा घालत बाजूला पडला होता. ती शांत झोपली होती. म्हणजे ज्यासाठी तिने एवढा मोठा कट रचला होता ते काही झालेच नाही. त्यामुळे तिचा चांगलाच पोपट झाला होता आणि अजून जळून तीळ पापड झाला होता. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर जरूर लाईक करून घ्या आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर नीखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहत जा. धन्यवाद मंडळी.